लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी मोठ्या संघर्षातून उभा केलेल्या बीडच्या परळी तालुक्यात असलेल्या वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याची विक्री करण्यात आलेली आहे. स्वर्गीय मुंडे साहेब यांनी या कारखान्याला आपलं चौथं अपत्य म्हटलं होतं आणि त्याच कारखान्याची विक्री झालेली आहे. आताची सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. मुंडे साहेबांनी मोठ्या कष्टातून कारखान्याला उभारी दिली होती, मात्र त्यांच्या संघर्षाचा वारसा सांगणाऱ्या पंकजा मुंडे या कारखान्याला चालवू शकल्या नसल्याचा आरोप होतोय. वैद्यनाथ कारखान्याचे माजी उपाध्यक्ष फुलचंद कराड, ॲडव्होकेट परमेश्वर गित्ते, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे बीड जिल्हाध्यक्ष कुलदीप करपे यांनी कारखाना विक्री झाल्याचं सांगितलं असून खरेदी खत रद्द करण्याची मागणी सुद्धा केलेली आहे. शिवाय पंकजा मुंडे यांनी शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचाही आरोप कराड यांनी केलेला आहे. मागच्या 10 वर्षात पंकजा मुंडेंनी कारखान्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे ही वेळ आलेली आहे, असंही ते म्हणाले. वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याकडे असलेले वेगवेगळे प्लांट, जमीन हे सगळे केवळ 132 कोटी रुपयांना ओमकार उद्योग समूहाला विक्री करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे या मालमत्तेची किंमत साधारणतः 500 कोटी रुपये होती. याची माहिती सभासदाला नाही ना ऊस उत्पादक शेतकरी, साखर कामगारांना, या सगळ्यांना अंधारात ठेवून 104 हेक्टर 94 आर जमीन बेकायदेशीर विक्री केली, असा आरोप क्रांतिकारी शेतकरी संघटनेने केलेला आहे. विशेष म्हणजे विक्री केलेल्या क्षेत्रापैकी कुळ कायदा 63 अ 5च्या तरतुदीत अधीन खरेदी विक्री प्रतिबंध व सिलिंग कायद्याचे वाटप झालेले 56 हेक्टर 86 आर जमीन देखील बेकायदेशीर विक्री केलेली आहे. चेअरमन आणि पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे व इतर संचालक मंडळांनी या व्यवहाराला लेखी संमती दिली होती, अशी माहिती कुलदीप करपे यांनी प्रसिद्धी पत्रकामध्ये दिली होती. दरम्यान 14 ऑगस्ट 2025 रोजी झालेल्या खरेदी खत 2 महिन्यानंतर उघड झालेला आहे. ॲडव्होकेट परमेश्वर गित्ते यांनी याबाबत सर्व कागदपत्र मिळवली आहेत. विशेष म्हणजे खरेदी खत परळीमध्ये न करता अंबाजोगाईमध्ये ऑफलाईन पद्धतीनं करण्यात आलेला आहे. अशा प्रकारचे जी ऑफलाईन पद्धतीनं कशा प्रकारे हे कारखाना विकल्या गेलेला आहे याची आपण चर्चा तर करणारच आहोत, परंतु त्या अगोदर आपण या कारखान्याचा आढावा घेणार आहोत. एक काळ होता जेव्हा बीड जिल्ह्यातील लोक वैद्यनाथ साखर कारखान्याला फक्त एक उद्योग नाही तर मुंडे साहेबांचं लेकरू म्हणायचे, कारण स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी हा कारखाना जनतेसाठी उभा केला होता. शेतकऱ्यांना न्याय द्यायचा, तरुणांना रोजगार द्यायचा आणि बीडला उद्योगाच्या नकाशावर आणायचं ही त्यांची स्वप्न होती. पण आज तेच लेकरू विकलं गेलंय आणि तेही कवडीमोल भावामध्ये. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी जेव्हा वैद्यनाथ साखर कारखाना उभा केला तेव्हा त्यांनी असंख्य शेतकऱ्यांना या संस्थेशी जोडून घेतलं. हा फक्त कारखाना नव्हता तर जनतेचा उद्योग आहे असं ते अभिमानाने सांगायचे. वर्षानुवर्ष हा कारखाना चालत राहिला, चढ उतार आले, पण मुंडे नावावर लोकांचा विश्वास कायम राहिला.
जसजसा काळ बदलत गेला तसतसं नेतृत्वही बदलत गेलं. काळ फिरला आणि मुंडे साहेब गेल्यानंतर हा वारसा त्यांच्या मुली पंकजा मुंडे यांच्या हाती आला. लोकांनी आशा ठेवल्या की पंकजाताई वडिलांचं स्वप्न पुढे नेतील, पण जे घडलं त्यानं सर्वसामान्याचं मन हेलावून टाकलं. वैद्यनाथ कारखाना विकला गेला आणि तोही कवडीमोल भावात. म्हणजे जिथं कोट्यावधींची मालमत्ता होती ती विकली गेली काहीच पैशामध्ये. होय मंडळी, बेकायदेशीर खरेदी देखील करण्यात आली आणि 2 महिन्यामध्ये आता स्फोट होऊन बाहेर आलेला आहे. सर्वात मोठा धक्का म्हणजे या विक्रीचं बेकायदेशीर खेरीखत 2 महिन्यानंतर बाहेर आलेला आहे. म्हणजेच आधी सगळं गुपचूप झालं आणि नंतर हळूहळू सत्य उघड होत गेलं. आता लोक प्रश्न विचारू लागले आहेत, मुंडे साहेबाचं लेकरू असं विकलं जावं का? हे वडिलांच्या वारसाला धक्का नाही का? हा जनतेचा कारखाना काही जणांच्या फायद्यासाठी विकायचा अधिकार कोणाला आणि कोणी दिला? असे लोक आता प्रश्न करू लागले आहेत. भावनिक दृष्टीने जनतेचा राग आणि वेदना देखील तशाच उमटत आहेत. आजही त्या कारखान्याच्या गेटवर उभा असलेल्या प्रत्येक कामगार म्हणतो, मुंडे साहेब असते तर असं कधीच झालं नसतं. शेतकऱ्यांच्या डोळ्यात प्रश्न आहेत, तरुणांच्या मनात उद्वेग आहे, कारण त्यांना कारखाना हवा होता, बंददार नाहीत. आणि जेव्हा ही बातमी बाहेर आली की विक्री बेकायदेशीर व्यवहारात झाली, तेव्हा जनतेने पुन्हा एकदा विचार केला, आपण ज्यांच्यावर विश्वास ठेवतो त्यांनीच आपल्याला विकलं का? आता या कारखान्या विक्रीवरून अनेक विरोधक विरोध करीत आहेत किंवा टीका देखील करीत आहेत. विरोधक म्हणत आहेत की ही विक्री पारदर्शक खरंच होती का? कंपनी कोणाच्या नावावर आहे? 2 महिन्यांनी दस्तऐवज का उघड झाले? असे अनेक प्रश्न आता त्यांना पडू लागलेत आणि विचारू लागलेले आहेत. आणि लोक फक्त एकच उत्तर मागत आहेत, या मागचं सत्य काय आहे? सत्य बाहेर आणा. वैद्यनाथ कारखाना हा फक्त एक उद्योग नव्हता, तर तो गोपीनाथ मुंडे यांच्या आयुष्याचं स्वप्न होतं. आज त्या स्वप्नावर काळ्या सावल्या पडल्या आहेत. पण अजूनही बीडच्या जनतेला विश्वास आहे, मुंडे साहेबाचं लेकरू पुन्हा उभं राहील. कारण लोक म्हणतात, ज्याने जनतेसाठी रक्त दिलं त्याचं स्वप्न संपणार नाही. सत्य बाहेर येऊ द्या, न्याय मिळू द्या, वैद्यनाथ पुन्हा जागा हो. अशा प्रकारचा एल्गार जो आहे आता सध्या बाहेर पेटलेला आहे. मंडळी, जर तुम्हाला वाटत असलं की जनतेच्या हक्काचा प्रश्न आहे तर व्हिडिओला शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा सेव्ह वैद्यनाथ. कारण सत्य दडवता येतं पण संपवता येत नाही. कारण लोकांच्या मनामध्ये विश्वास आहे की कारखाना पुन्हा आम्ही उभारू आणि उभा राहील, असं लोकांच्या मनामध्ये विश्वास असला तरी ऑफलाईन खरेदीबाबत कशी नोंदणी केली त्याच्यावर एकदा आपण एक नजर टाकूया. क्रांतिकारी शेतकरी संघटनेने आक्षेप घेतला की सहदुय्यम निबंधक अंबाजोगाई यांनी ऑफलाईन खरेदी खत नोंदवले. विक्री क्षेत्रातील 7/12 कर्जाचे बोजे असताना खरेदी विक्री करणे बेकायदेशीर नाही असे करावयाचं असल्यास ज्या वित्तीय संस्थेचे 7/12 कर्ज बोजा आहे त्या संस्थेचे ना हरकत प्रमाणपत्र किंवा निरंक किंवा बेबाकी असणे आवश्यक असते. तसे प्रमाणपत्र घेतले नाही.
खरेदी खत 10 नंबर 4966 2024 ऑफलाईन नोंदण्यानंतर मंडळ अधिकारी नागपूर आणि पिंपळगाव गाडे व तलाठी सध्या कवटोळी तांडा आणि पांगरी तालुका परळी वैजनाथ येथील सदर खरेदी खतानुसार नवीन फेरफार नोंदवण्यात आक्षेप असताना देखील या आक्षेपाचा विचार न करता खरेदी खता आधारे नवीन खरेदीदाराची नोंद घेतली आहे. यावर उपजिल्हाधिकारी परळी यांच्याकडे ॲडव्होकेट परमेश्वर गित्ते यांनी परळी यांना लिखित तक्रार दिली असून 15 दिवसामध्ये अहवाल सादर करण्याचे आदेश मंडळ अधिकारी गाडे पिंपळगाव नागपूर, तलाठी सज्जा कोथळी तांडा आणि पांगरी कॅम्प यांना दिलेले आहेत. दिवंगत नेते लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांनी स्थापन केलेल्या वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना त्यांच्या या वारसांनी चेअरमॅन तथा विद्यमान पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे व इतर संचालक मंडळाच्या संगनमताने ऊस उत्पादन शेतकऱ्यांना, साखर कामगारांना व इतर वित्तीय कर्ज घेतलेल्या बँकांना अंधारात ठेवून कारखान्याचा व जमिनीचा बेकायदेशीर विक्री व्यवहार केलेला आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी साखर आयुक्त पुणे यांच्या अध्यक्षतेखाली संयुक्त चौकशी समिती तात्काळ खरेदी खत रद्द करण्याचे आदेश द्यावे, तसेच दोषीवर गुन्हे दाखल करून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना यावर्षी ऊस गाळप करण्याचा प्रश्न सोडवावा, अन्यथा येणाऱ्या दिवाळी ऊस उत्पादक साखर कामगार यांच्यासह लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या समाधीस्थळावर गोपीनाथगड येथे पांगरी कॅम्प तालुका परळी वैजनाथ येथे क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने बेमुद्दत आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा कुलदीप करपे, जिल्हाध्यक्ष क्रांतिकारी शेतकरी संघटना यांनी दिलेला आहे. तर मंडळी, 2 महिन्याखाली जो प्रकार घडला होता तो आता हळूहळू उजेडामध्ये आलेला आहे असं लोकांचं म्हणणं येत आहे. आणि त्यांचं म्हणणं असं येत आहे की आम्हाला कारखान्याचे जे कर्मचारी आहेत, कामगार आहेत, शेतकरी आहेत, त्यांना संगनमत न करता त्यांना अंधारात ठेवून हा कारखाना विकला गेलेला आहे असा आरोप आता याच्यावर होतोय. मंडळी, तुम्हाला काय वाटतंय, खरंच हा कारखाना पंकजाताई मुंडे यांनी विकलेला आहे का यामध्ये अजून काही राजकारण असू शकते? नक्कीच कमेंट करा आणि बघत राहा RAJ TAK MARATHI. तेव्हा पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हा तुम्हाला कारखाना वाचवायचा असेल तर सेव्ह वैद्यनाथ असं कमेंट करायला विसरू नका. लगेच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.